आमची आज सकाळीच कॉनकॉलमार्फत शासनाने जरांगे पाटील यांनी केलेलं आंदोलन आणि आत्ता ते बसलेले उपोषण ह्याला असणारं इग्नोर करण्याचा निर्णय घेतला असं त्या ठिकाणी दिसतंय. कुणबी समाजाच्या संदर्भातला असणारा निर्णय हा मागच्या बैठकीमध्ये झाला, पण आत्ताचा असणारा जो निर्णय आहे तो इथे असणारा गरीब मराठ्याच्या संदर्भातला आहे. पक्षाच्या वतीने आम्ही असणारा भूमिका ह्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे की OBCच्या ताटामध्ये मराठा समाजाला घेता येणार नाही, ते जर झालं तर टिकणारं आरक्षण त्या ठिकाणी ठरणार नाही आणि म्हणून OBCचं आरक्षणाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि गरीब मराठा यांचं ताट वेगळं असलं पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहे. शासनाने शिंदे आयोगाच्या संदर्भातलं स्पेशल अधिवेशन बोलवणार असं सांगण्यात येत आहे. बोलवतील की न बोलवतील हे सांगता येत नाही, परंतु लोकसभेच्या अगोदर आणि आचारसंहिता सुरुवात होण्याच्या अगोदर त्यांना एक अधिवेशन घ्यावं लागेल बजेट मंजूर करण्यासाठी. आता हे फसवं राजकारण चाललंय काय हे आमच्या असताना लक्षात काही येत नाही आहे आणि म्हणून आम्ही असताना थेट जरांगे पाटील यांना आज निरोप पाठवलेला आहे, मेसेज पाठवलेला आहे की त्यांनी हा लढा स्वतःच्या शरीराचा त्याग करून करण्यात काहीही अर्थ नाही. उपोषणातून जी जागृती करायची होती ती जागृती या ठिकाणी झाली, आता असताना मिळवण्याचा भाग आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून जरांगे पाटील यांनी महिन्या सव्वा महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी कुठल्याही पक्षाचा आधार न घेता किंवा कुठल्याही पक्षावरती उमेदवारी न भरता त्यांनी स्वतःहून जालन्यामध्ये लोकसभेची निवडणूक इंडिपेंडंट लढवावी. ते निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे.
आणि लोकसभेच्या निमित्ताने हा गरीब मराठ्यांचा प्रश्न त्यांना कायम ठेवता येतो आणि लोकसभेच्या माध्यमातूनच तो सोडवण्यात येईल, तो त्यांनी असणारा करावा अशी आम्ही त्यांना असणारं सांगणार आहोत. ते म्हणूनच म्हटलं ना की शासनाने त्यांना इग्नोर केलेलं दिसतंय असं मला त्या ठिकाणी वाटतंय. तेव्हा इश्यू हा इग्नोर करण्यासारखा आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. गरीब मराठ्यांचा प्रश्न हा तसा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. शासनाने मध्यंतरी कुणबीच्या संदर्भातला GR काढला, आपण पाहिला. गरीब मराठ्यांच्या संदर्भातला असणारा शिंदे कमिटीमार्फत काहीतरी आम्ही करतो असं ते सांगतायत. आता काय नेमकं करणार ह्याची असणारी कोणालाच कल्पना ते देत नाहीत. लोकसभा निवडून गेली, निघून गेली तर मग या प्रश्न पुन्हा दुर्लक्षित होईल. आणि गेल्या 80पासून हा जो प्रश्न आयरनीवरती येतोय आणि प्रत्येक वेळेस त्याला असणारा इथे निजामी मराठी जे आहेत सत्तेवरती राहिलेले यांनी डावललेला आहे. पुन्हा ते असणारं वाट बघतायत की लोकसभा निवडून गेली, निवडणूक झाली की आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या की मग आपल्याला पुन्हा हा प्रश्न त्या ठिकाणी डावलता येतोय. हा प्रश्न पुन्हा डावलला जाऊ नये म्हणून आम्ही असणारा जरांगे पाटलांकडे निरोप पाठवलेला आहे की त्यांनी लोकसभेमधली आपली उमेदवारी जाहीर करावी. OBCमधली पॉलिटिकल जागृती झाली ह्याच्याबद्दल मी आनंदित आहे आणि आत्ता माझ्या अंदाजानं खऱ्या अर्थाने लोकशाही सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. आपल्या अधिकाराची लढाई असं स्वरूप त्या ठिकाणी येते. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा रिलिजियस अजेंडा जो आहे तो गळून पडतोय अशी परिस्थिती आपल्याला एकंदरीत दिसते. वर्तमानपत्रातून जे आपण ऐकलं तेच आम्ही ऐकलेलं आहे, म्हणजे वर्तमानपत्रातून की 40 जागेंचं आमचं सेटलमेंट झालेलं आहे. आमची जी शेवटची बैठक झाली होती मसुद्याच्या संदर्भातलं, तिथे आम्ही आमचा असताना फायनल मसुदा सबमिट केलेला आहे आणि त्या फायनल मसुद्याच्या याच्यामध्ये इतर पक्षांचा मसुदा जर आला असेल तर तो फायनलला पुढच्या बैठकीमध्ये करून घ्यायचा असं त्या ठिकाणी ठरलं आहे. दुसरं, ज्यावेळेस आमच्याशी असणारा अनौपचारिक चर्चा ज्यावेळेस झाल्या, आमचे जे प्रतिनिधी होते डॉक्टर धैर्यवान फुंडकर यांनी त्यांना असं कळवलं आहे की एकतर तुम्ही तिघे आपसामध्ये 48 48 जागा डिस्ट्रीब्यूट करून घ्या, ते जर तुम्ही केलं तर मग आम्हाला ज्या जागेंवरती लढवायचं आहे त्या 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 घटक पक्षाशी बोलून आम्ही असताना समझोता करू. त्या ह्याच्यामध्ये तुमचं जर ठरलेलं नसेल तर मग प्रत्येकाने कुठल्या कुठल्या जागा पाहिजेत त्याची असणारी म्हटलं कागदावरती आपण एकमेकाला एक्सचेंज करू. त्या एक्सचेंज करून ज्याच्यावरती एकच पक्षाची मागणी आहे तो निकाल करून घ्यायचा, ज्याच्यावरती 2, 3, 4 असे जे डिस्प्यूट्स आहेत ते त्या त्या पक्षाने तिथे असताना बसून रिझॉल्व करावं आणि जे रिझॉल्व होणार नाहीत त्याचं म्हटलं तर समिती बसून म्हटलं आपण तिथे निर्णय त्या ठिकाणी करता येईल. तर हे दोन्ही प्रपोजल्स आम्ही त्यांना असताना त्या ठिकाणी दिलेले आहेत. काँग्रेस पक्ष असेल, इतर पॉलिटिकल पार्टीज आहेत, कार्यकर्ते नेते सांभाळावे याच्याबद्दल दुमत नाही, पण पॉलिटिकल पार्टी ज्यांच्या ज्यांच्याबरोबर समझोता करू इच्छी मागते त्याच्यामधले एखादा कोणतरी शुक्राचार्य भूमिका घेतो की यांच्याबरोबर आपण करू नये. माझं म्हणणं असं आहे की तिथं त्या त्या इंटरनली पॉलिटिकली चर्चा घेऊन एकतर त्यांना हा निर्णय का घेतोय तो समजावून सांगण्यात यावा आणि ते समजून सांगितल्यानंतर सुद्धा त्यांना जर मान्य नसेल तर मला वाटतं असणारा डिसिजन घेणं हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
जाण्याची शक्यता आहे का? काय वाटतं?
हवेमध्ये तर चर्चा आहे की अनेक जण जातील असं. माझं सरळ म्हणणं असं आहे की मी अगोदरच इथल्या पॉलिटिकल सिस्टमला वॉर्न केलं होतं की नरेंद्र मोदी हे रिंगमास्टर आहेत, जे जे इन्क्वायरी खाली आहेत आणि जे जे इन्क्वायरी खाली येऊ शकतात करप्शनच्या चार्जेस खाली, मोदींना ज्यांना ज्यांना नाचवायचं आहे एकतर ते नाचायला तयार होतील किंवा नाचायचं नसेल तर ते BJPमध्ये सहसा सरळ निघून जातील. काँग्रेस पार्टीनेच याच्यावरती असणारं उत्तर दिलं पाहिजे की अशोक चव्हाण का गेले. काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनीच त्याचं उत्तर दिलं पाहिजे. इतर जण कोणीच त्याच्यावरती माझ्यानंतर उत्तर देऊ शकणार नाहीत असं मला स्वतःला वाटतं. मला जेवढी माहिती आहे त्याच्यामध्ये कलेक्शन ऑफ डेटाच्या सिस्टमवरनं त्यांचा वाद आहे. का त्यांचा जो काही आक्षेप मला असताना दिसतो आहे की ज्या पद्धतीने डेटा कलेक्ट केला जातो आहे त्या पद्धतीतच दोष आहे आणि त्या दोषामुळे गरीब मराठ्याला आरक्षण मिळणार नाही अशी एकंदरीत त्यांची भाषा असं मी त्या ठिकाणी बघतोय.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.